नववर्षाच्या पूर्वसंध्येला पुणे विभागात राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून बनावट दारू विरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली पाहायला मिळत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने पुण्यातून एक कोटीहून अधिक रुपयांची बनावट दारू जप्त केली आहे. या कारवाई दरम्यान एकूण सोळा हजार अडुसष्ट बनावट मद्यांच्या बॉटल्स जप्त करण्यात आल्या आहेत. गोवा राज्यातून बनावट दारू पुणे शहरासह गुजरातमध्ये विक्रीसाठी पाठवण्यात येणार होती. नववर्षाच्या पूर्वसंध्येला राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून विविध ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. या नाकाबंदीत सुमारे एक कोटी वीस लाख रुपयांची बनावट दारू जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण सोळा हजार अडुसष्ट बनावट मद्यांच्या बॉटल्स जप्त करण्यात आल्या आहेत. एकूण नऊ जणांना या प्रकरणात अटक करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.